बघा, चार पाच म्हातारे माणसं जर गप्पा मारीत बसले, सहज म्हणतात, आताच काही खरं नाही, पूर्वीचाच जमाना चांगला होता, पूर्वीचीच लोक चांगली होती, पूर्वीचाच समाज चांगला होता, पूर्वी एकमेकाचा आदराचा प्रेमाचा धाक होता, मान मर्यादा होती, श्रद्धा होती. पण आता आता प्रेम राहिले नाही का, श्रद्धा राहिली नाही का, विश्वास राहिला नाही का, मान मर्यादा राहिली नाही. अहो, पूर्वीची सून डोक्यावरून पदर खाली पडू देत नव्हती. पदर पदर बचत काय नाही, तुम्ही नका घेऊ आता पटापटा. मी आताच सांगतच नाही. हे पदर बिदर सगळं पूर्वी होतं, आता नाही. आताचा जमाना बदलला, आता फॅशनचा जमाना आला. याचा अर्थ फॅशन करू नये या मताची मी मुळीच नाही. बदलत्या जमान्यानुसार माणसानंही बदललं पाहिजे, फॅशन माणसानं केलीच पाहिजे, पण त्या फॅशनलाही काहीतरी लिमिट असावं. कारण आजकालची दुनिया ही फॅशनच्या नावाखाली नागवी होत चाललेली आहे. एका गीतकारानं फार सुंदर गीत लिहिलेलं आहे. छोड़ के दुनिया छोड़ के दुनिया पुराना क्यों बेढंगी हो गई, छोड़ के दुनिया पुराना क्यों बेढंगी हो गई, ऐसा निकला फैशन देखो दुनिया नंगी हो गई, ऐसा निकला फैशन देखो दुनिया नंगी हो गई.
ऐसा निकला फैशन देखो दुनिया नंगी हो गई, ऐसा निकला फैशन देखो दुनिया नंगी हो गई.
देखो, हळूहळू टाळ वाजवा, हळूहळू वाजवा. देखो फैशन की बलहारी, नंग धड़ंग है नर और नारी, आई आशिक और हसीना, नंगी बाहें खुला सीना. मर्द ने अपनी मूछ मुंडाई, औरत ने चोटी कटवाई, मर्द भी अपने बाल बढ़ाए, औरत जैसा नजर आए. होना पड़ेगा इसका काई, खूब चला है इश्का, लोग किसी से हासिल कब है, नंगे एक हम सब है.
नंगे एक हम सब है, नंगे एक हम सब है.
शर्म कहाँ की शराफत दुनिया लफंगी हो गई.
अरे ऐसा निकला फैशन देखो दुनिया रंगी हो.
ज्यांची या ठिकाणी सुंदर अशी श्रीमद भागवत कथा चालू आहे, शिवमहापुराण चालू आहे का? ते होत असतं वयामानानुसार. शिवमहापुराण कथा चालू आहे. असे हरिभक्तपरायण हरिदासजी महाराज तेही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्यांचे सर्व कलाकारही या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे पण स्वागत आहे. पूर्वीच्या काळी आई वडील लग्न जमवायचे, आई वडील लग्न जमवायचे आणि मुलं मुली गुपचूप लग्नाला उभे राहायचे. बरोबर आहे की नाही बाबा? खरं सांगा बरं, तुम्ही पोरगी पाहायला गेले होते का? नव्हते गेले. पूर्वी आई वडीलच लग्न जमवायचे, आई वडील लग्न जमवायचे, मुलं मुली गुपचूप लग्नाला उभे राहायचे. पण आता आता तसं राहिलं नाही. आता मुलं मुली लग्न जमवतात आणि आई वडील गुपचूप तांदूळ टाकायला उभे राहतात. अलीकडं कोर्ट मॅरेज निघालं. त्या आई बापाला मुला मुलींचं लग्न झालेलं पार 2 महिन्यांनी समजतंय आणि 6 महिन्यात तर यांचा इकडं घटस्फोट. ही आत्ताची परिस्थिती, हा आहे आत्ताचा काळ. म्हणून आपले म्हणणे आहे की पूर्वीचाच काळ चांगला होता. कोणता काळ चांगला होता? मोठ्याने बोला सर्वांनी, कोणता काळ चांगला होता? सर्वांनी सांगा, कोणता काळ चांगला होता? पूर्वीचाच काळ चांगला होता असे आपले म्हणणे आहे. आता यावर हे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, टीव्ही स्टार कीर्तनकार शिवानी ताई महाराज चाळक यांचे काय म्हणणे आहे ते आपण पाहू. विठाला विठाला विठाला.
रामकृष्ण हरी. सर्वांनी रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी. बघा, मी तुम्हा सर्वांना रामकृष्ण हरी म्हणायला सांगितले, सांगितले की नाही? सांगितले. आपणही सर्वजण रामकृष्ण हरी म्हणाले, म्हणाले की नाही? मावशी तुम्ही म्हणाले की नाही? म्हणाले. सर्वजण रामकृष्ण हरी म्हणाले. पण मला सांगा, हे महाराज रामकृष्ण हरी म्हणाले का? म्हणाले का? मग आता हे महाराज जर रामकृष्ण हरी म्हणाले असते तर यांच्या तोंडाला काय विंचू चावला असतं का? पण नाही, असं नाही म्हणू द्या. महाराजांनी निळोबरायांचा अभंग घेतला आणि अभंगाचा सरळ सरळ भावार्थ सांगितला. आणि महाराज म्हणाले की निळोबरायांनी आजच्या अभंगात भगवंताच्या 10 अवतारांचे वर्णन केलेले आहे. आणि त्यानंतर महाराजांनी सांगितले, आज कीर्तन जुगलबंदीसाठी 2 विषय आहे. पूर्वीचा काळ चांगला होता की आत्ताचा काळ चांगला आहे? आणि त्यापैकी महाराजांनी सांगितले की पूर्वीचा काळ चांगला होता. बरोबर ना? बरोबर ना? आता थोडस ध्यान देऊन ऐका. मला सांगा, जिथे पाणी कमी आहे, जिथे पाणी कमी आहे तिथे जास्त गवत उगवते की जिथे पाणी जास्त आहे तिथे जास्त गवत उगवते? बरोबर, जिथे पाणी जास्त आहे तिथे जास्त गवत उगवते. जिथे रोग कमी असतात तिथे जास्त दवाखाने असतात की जिथे रोग जास्त आहे तिथे जास्त दवाखाने असतात? जिथे रोग जास्त आहे तिथे दवाखाने जास्त असतात. जिथे अधर्म नाही, ध्यान देऊन ऐका, जिथे अधर्म नाही तिथे देव अवतार घेतो की जिथे अधर्म जास्त वाढला तिथे देव अवतार घेतो? जिथे अधर्म जास्त वाढला तिथे देव अवतार घेतो. म्हणजे अधर्म वाढला की देव अवतार घेतो. बरोबर? बरोबर ना महाराज? अधर्म वाढला की देव अवतार घेतो. म्हणजे ज्या काळामध्ये जास्त अधर्म वाढला त्या काळामध्ये देवाला जास्त अवतार घ्यावे लागतात. बरोबर? आणि देवाचे पूर्वीच्या काळात जास्त अवतार आहे. कोणत्या काळात जास्त अवतार आहे? कोणत्या काळात जास्त अवतार आहे? पूर्वीच्या काळात जास्त अवतार आहे. मग ज्या अर्थी देवाचे पूर्वीच्या काळात जास्त अवतार आहे त्या अर्थी पूर्वीच्या काळात जास्त धर्म वाढलेला होता. बरोबर? बरोबर? मग मला सर्वांनी सांगा, असा अधर्म वाढलेला पूर्वीचा काळ चांगला आहे का? चांगला आहे का? नाही. मग कोणता काळ चांगला आहे?
आत्ताचाच काळ चांगला आहे. पूर्वीच्या काळात देवाला अनेक अवतार घ्यावे लागले, कारण पूर्वीच्या काळामध्ये जास्त अधर्म वाढलेला होता. मग मला सांगा, पूर्वीच्या काळात अधर्म प्राण्यांनी जास्त वाढवला की अधर्म पक्ष्यांनी जास्त वाढवला की अधर्म झाडांनी जास्त वाढवला की अधर्म माणसांनी वाढवला? कोणी वाढवला? माणसांनी वाढवला. मग ज्या काळातील माणसांनी अधर्म वाढवला, ज्या काळातील माणसांनी अधर्म वाढवला त्या काळातील अधर्म वाढवणारी माणसे चांगली की आताच्या काळातील माणसे चांगली? आत्ताच्या काळातील माणसं चांगली. आणि हे महाराज म्हणाले पूर्वीची माणसं चांगली होती, पूर्वीची लोक चांगली होती, पूर्वीचा काळ चांगला होता. अहो महाराज, पूर्वीची लोक जर चांगली असती, पूर्वीची माणसं जर चांगली असती, पूर्वीचा काळ जर चांगला असता तर पूर्वीच्या काळी भगवंताला एवढे अवतार घ्यावेच लागले नसते. पूर्वीच्या काळात देवाला कोणते कोणते अवतार घ्यावे लागले निळोबाराय अभंगाच्या प्रथम चरणातून.
मच्छ कच्छ वराह झाला, मच्छ कच्छ वराह झाला, मच्छ कच्छ वराह झाला, मच्छ कच्छ वराह झाला.